सदाशिव लोखंडेंची भाऊसाहेब वाकचौरेंवर टीका, म्हणाले खुडूक कोंबडीला. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाकडून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाकडून खासदार सदाशिव लोखंडे हे निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून उत्कर्षा रुपवते या निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघात तिहेरी लढत होत होत आहे. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार कोण असणार याबाबत मोठ्या चर्चा सुरू होत्या. यानंतर अखेर भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघात प्रामुख्यानं शिवसेना ठाकरे गट विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी होत आहे. आज चौथ्या टप्प्यातील मतदान पार पडत असून शिवसेना शिंदे गटाचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी मतदान केल्यानंतर प्रतिक्रिया देताना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर बोचरी टीका केली. अंडे न देणाऱ्या खुडूक कोंबडीला कोण स्वीकारणार, अशी खोचक टीका लोखंडे यांनी केली. ते TV9शी बोलत होते. सदाशिव लोखंडे काय म्हणाले? लोकशाहीमध्ये सर्वांना निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे. जनता कोणाला निवडून संसदेत पाठवायचं ते ठरवत असते. लोकशाहीमध्ये एक मत सर्वांना भारी आहे. मतदारांचा अधिकार आम्हाला मान्य असून आम्ही कोणालाही विरोध करणार नाही. 2014 आणि 2019च्या लोकसभेला मला येथील जनतेनं निवडून दिलं. आता 2024ला आम्ही पुन्हा लढत असून यावेळी शिर्डी लोकसभा मतदारसंघात घाटमाथ्याच्या पाण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, असं सदाशिव लोखंडे म्हणाले. Bureau report, JD Maharashtra news, Shirdi.